चारखर विमान टिमटीला दिल्यानंतर इंग्रजी वृत्तपत्राला प्रश्न पडला हुई जानकर उत्तमराव जानकर यांना विनंती करतो आपण या ठिकाणी बोलावं अखंड महाराष्ट्राचं <coughs> सावळा विठ्ठल आणि या राज्याच नेतृत्व आदरणीय शरद चर... चंद्रजी पवार साहेब आपल्या जिल्ह्याचे नेते आणि विकासप्रिय नेतृत्व आजाद शत्रू माननीय विजय दादा या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय <coughs> साथ तरुण तडफदार आणि हवासा वाटणारा असा उमेदवार माननीय नरेशा मोहितेपासून या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं बरीचशी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आहेत त्यामध्ये शिवाय नारा असतील कोकाटे साहेब असतील घाटने महिला मधून ज्यांनी भाषण केलं त्या मिनलताळे असतील असे अनेक ज्येष्ठ नेत्या जिल्हाध्यक्ष आहेत अनेक मंडळी आहेत परंतु सगळ्यांचा वेळ येण्यामध्ये धाव घेण्यामध्ये वेळ घालवत नाही तुम्हाला मला काही ना काहीतरी का मला ब्रेकिंग द्यायची आहे आणि त्यामुळं मित्रांनो या पुरोगामी माड्याला गेल्या निवडणुकीमध्ये माझ्या मा डाग लागलेला होता या माड्याचा पराभव झाला होता आणि निश्चित त्याच प्रायचित्त म्हणून हाच माडा हाच पुरोगामी माडा पुन्हा पवार साहेबांच्या पायावरती ठेवण्यासाठी मी चालू विमानातून उडी टाकलेले मित्रांनो निश्चितपणानं गेल्या वेळेला झालेली चूक आम्ही असो मैत्री पाटील असो की ही निश्चितपणानं भावनेच्या भरामध्ये झालेली चूक होती आणि त्यानंतरच्या काळामध्ये मोहिते पडला प्रमाण आमच्याही काय अपेक्षा होत्या राजकारणामध्ये आमच्याही तालुक्याला न्याय मिळावा त्याचा स्वाभिमान जागा व्हावा त्याच्याही विकासाची द्वार पुन्हा खुली व्हावी आमच्याही नेतृत्वाला गती यावी या भावनेनं उद्देशानं एक लाख सोळा हजार एवढं मताधिक्य देऊन सुद्धा बीडच पार्सल आणून आमच्या तालुक्यामध्ये ठेवलं आणि मित्रांनो आमचा दोघांचाही भ्रमनिराश झाला मी मात्र थेट पवार साहेबांचा से भाटा तीन वाजता घर गाठला साहेब विश्वास घात झालेला आहे आणि मला तुम्हाला तिकीट द्यावं लागत मित्रांनो पुन्हा गाडी घसरली थोड्या फार मताने माझा पुन्हा पराभव झाला परंतु मी लढणारा आहे का मी काय निवडणुकी पुरत काम करत नाही चोवीस तास मी सामान्य माणसासाठी जनतेसाठी धावून जाणारा संघर्ष करणारा कार्यकर्ता काळ होता तुम्हाला एक दोन मिनिटामध्ये उदाहरण सांगतो माणूस घरामधून बाहेर निघत नव्हता आणि मी साहेबांना सांगितलं की गोरगरीब जनता घरामध्ये त्याला खायला डाळ नाही भात नाही त्याच्या घरामध्ये धान्य नाही आणि अशा परिस्थितीमध्ये साहेब मी धान्य बँक चालू करतोय एवढा शब्द साहेबांच्या कानामध्ये पडल्यानंतर साहेबांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं मी उद्याच येतो त्या धान्य बँकेचा आपण उद्घाटन करूया आणि मित्रांनो सुप्रिया त्यांच्या कार्यावरती ही गोष्ट गेली महाभयानक तो कोरोनाचा काळ होता साहेबांना तुम्ही सांगा ते कुणाचं ऐकत नाही त्यांच वय आता या कोरोना सोसण्यासारखं नाही परंतु पवार साहेब थांबले नाही मित्रांनो त्यांनी थेट वेळापूर गाठला अरे त्या धान्य बँकेच उद्घाटन केलं पुन्हा पंधरा दिवसानंतर मी दुसऱ्या एका कामाला चर्चा करण्यासाठी गेलो होतो आणि साहेब मला म्हणले सव्वीस तारखेला तुम्ही दिल्ली मध्ये या आपल्याला थोडी चर्चा करायची आहे साहेबांना मी सांगितलं सव्वीस तारखेला माझ्या मुलाचं साहेब लग्न आहे कोरोना मध्ये साहेबांना त्रास होऊ नये म्हणून मी साहेबांना मुलाच्या लग्नाचं आमंत्रण दिलं नव्हतं मित्रांनो माझ्या मुलाच्या लग्नाला लोक सुद्धा आणि साहेबांना आमंत्रण नसताना सुद्धा कार्यकर्त्यावरती किती प्रेम असावं साहेब स्वतः आमंत्रण नसताना माझ्या मुलाच्या लग्नाला आले उत्तमराव जानकराच्या हृदयामध्ये एक साहेबांचा सा मोठा असा फोटो आहे त्यावरती लिहिलेला आहे आधार वड गेल्या महिन्यापूर्वी मी साहेबांची मी सोलापूर मधून लोकसभेची उमेदवारी मागत होतो आणि माझी उमेदवारी कापली गेली माझी उमेदवारी कापली गेल्यानंतर दोन बाळू आले आणि म्हणजे तुमच्या घरातला साहेबांचा फोटो काढला नाही त्यामुळे तुमची उमेदवारी कापली गेली <laughs> मित्रांनो माझ्या घरातला फोटो काढता येईल पण ह्या लाखो लोकांच्या हृदयामध्ये आता महाराष्ट्रात पवार साहेबांच्या आधारानं लढायला उभा आहे सगळं जग एका बाजूला आहे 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 घर सुद्धा तयार केलेलं मी संध्याकाळी मला वेळ मिळाला त्यावेळेला मी ती सर्वे बघत होतो अजित पवार पक्षाला पाच पैकी झिरो झिरो ते ती सर्वे तुम्ही पाहिले असेल एबीपी टीव्ही व्ही नाईन एनडी सर्वे सर्वे करतात ना नाग एकदा मी एक मोबाईल घ्यायला गेले, गेलेलो होतो जसा देवेंद्र फडणवीसनी एकनाथ शिंदे आणि अजित दादाला घेतलं ते मला उदाहरण आठवलं पंचवीस वर्षापूर्वी मी एक तीनशे रुपयाला चायनाचा मोबाईल घेतला आणि त्या मोबाईलला दुकानदाराला मी विचारला याची गॅरंटी काय तर त्यांनी सांगितलं रात चांद तक लेकिन तक हे ये ये चायना का माल आहे मित्रांनो नेतृत्व हे नेतृत्वच असत कुणी फुटून गेला कुणी सोडून गेला म्हणून तो नेता होतो या राहायचे कारण नाही आज जे गेलेले ते मी बरेच काल इंदापूरच्या कळदच्या बारामतीच्या सभेमध्ये सांगितलेला आहे तो विषय मी काही या ठिकाणी घेणार नाही तुम्हाला मी एवढ्यासाठी सांगण्यासाठी आलेलो आहे की गेल्या वेळेला मोहिते पटेल कुटुंबाने आम्ही एकत्र होतो त्यामुळे एक, एक लाख सोळा हजाराचं मताधिक्य दिलं होतं अरे आता जे आम्ही दोघ एकत्र येऊन जे मताधिक्य देणार आहे ते पुढची पंचवीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये ते लोकांना कोणी तोडणार नाही हे सांगण्यासाठी तुम्हाला आलेलो आहे आणि म्हणूनच मित्रांनो आम्ही काही सदा सगळी एकत्र झालोय असं समजू नका दा गावागावातल्या तालुक्या तालुक्यातल्या माणसाने आमच्यावरती दबाव टाकले आणि तुम्ही एकत्र आलं पाहिजे आणि तुतारीकडे गेलं पाहिजे ही सर्वसामान्य माणसाच्या मनातली भूमिका ओळखून मी विमानातून उडी टाकली आणि रिक्षा धरून पवार साहेबांच्या घरी गेलो आणि साहेबांना सांगितलं की दरेशील मोहिते पटलाला उमेदवारी द्या उत्तम जानकर प्रामाणिकपणाने त्यांच्या बरोबर राहील आणि मित्रांनो आज तुम्हाला मंचावरती मी दिसतोय जेव्हा तुम्ही काळजी करायची नाही तुमच्या तालुक्यातले बरीच नेते मंडळी पवार साहेबांच्या खिडकी मधून डोकावायला व्हायला लागलेले पण पवार साहेब हे पवार साहेब आहेत निश्चितपणाने या तालुक्यामध्ये नवा नेतृत्व उदा उदयाला येईल आणि तुमच्या मना मना मधलाच आमदार होईल एवढंच या ठिकाणी सांगतो आणि सांगतो धन्यवाद